श्री स्वामी समर्थ. घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असते, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्याअगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि काही उपाय आहेत ते जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात माता लक्ष्मी सदैव स्थिर राहील. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया एकच विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी अवश्य टाईप करा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. तर चला मग जाणून घेऊया कुठले आहेत ते उपाय केल्यास माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहील. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही उपाय आहेत. आपण घरामध्ये जर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे खूप गरजेचं आहे. घरात जर मीठ सांडले असेल तर ते मीठ कोणाच्या पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नये. मीठ, झाडू आणि पैसा या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसा बाहेर जाऊ देऊ नये. त्याप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही माता लक्ष्मी आहे, म्हणूनच या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यामध्ये थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असं केल्याने घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदूळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे निर्माण होतात, जे अडथळे येतात त्यांचे मार्ग मोकळे होतात.
महादेवांच्या पिंडीवर सोमवारच्या दिवशी उसाच्या रसाने अभिषेक करावा. असं केल्याने या घरात माता लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमीच मंगळवारीच काढावीत. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना अवश्य करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असं म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा, मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. या सर्व उपायांबरोबर तुम्हाला माता लक्ष्मीच्या बीज मंत्राचा जप देखील आपल्याला एकशे आठ वेळा करायचा आहे. आशा करते की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तसेच बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर चला मग भेटूया नवीन अशाच माहितीसोबत. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.